निवडून येत येतच असतो तुमच्या बद्दल अनेक गोष्टी बोलल्या गेल्या आता आज काय वाटत त्या कुछ नाही का किसी को होगा होगा वही अच्छा ही नाही आता कोणी कोणी काय केलं त्यांना लक लाभ लाबू आता मला जनतेने निवडून दिलं ना आता कोणाबद्दलच चुकीचं बोलायचं जायंट किल्लर ठरले का तुम्ही असं वाटतंय का कुठेतरी अटीतटीची लढत मानली जात होती बलाढ्य शक्ती समोर होती गेल्या दोन महिन्यापासून संघर्ष चालू होता कसं बघता याकडे काय सांगाल या संघर्षाला या विजयाचं खरं श्रेय जातं माझ्या शेतकरी बांधवांना माझ्या बेरोजगार तरुणांना आणि माझ्या राजकारणाच्या पहिल्या दिवसापासून माझ्या मला जी साथ दिली आजपर्यंत त्यांना ते श्रेय जाते माझ्या महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस असू काँग्रेस असू शिवसेना असू तुमचं कम्युनिस्ट असू आम आदमी पार्टी असू आमचे सगळे लोक इतके पळायले बिचारे आज त्यांच्यामुळं हा विजय झाला तर निलेश शून्य आज कुठ तरी दादागिरीची भाषा करण्याचा आरोप करण्यात आला आणि आज खासदार की आज खासदार झाले अजेंडा काय आहे पुढे लोक म्हणजे घाबरतात काय काय नाही करायचे दादागिरी करणाऱ्याला लाभू कोणाला काय